नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये परत एकदा स्वागत आहे आणि आज मी जाणार आहे किल्ल्यामध्ये. हे बघण्यासाठी तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता मी जाणार आहे मुरुडला. आता तुम्हाला समजलंच असेल मी कोणत्या किल्ल्यामध्ये जाणार आहे. तर इथून हा राजवाडा लागतो आमच्या इथे, बघू शकता. तर पुराणे हवेली पिक्चर आहे ना, तर त्याची शूटिंग या राजवाड्यात झाली होती. तर आम्हीसुद्धा अजून या राजवाड्यात गेलो नाही, फक्त लांबूनच बघतो, कारण का खूप गर्दी पण म्हणजे ते जाऊनच देत नाही आतमध्ये, त्यामुळे आम्ही जातच नाही. कारण का ते बहुतेक म्हणजे ज्यांच्या ताब्यात आहे ना ते असे सोडत नाही कोणाला आतमध्ये. तर इथून दिसते बघा कासा किल्ला. तर तुम्हाला आता गाडी आमची स्पीडला आहे त्यामुळे दिसणार नाही, पण मी मागच्या व्हिडिओमध्ये कासा किल्ला वगैरे मी गेली होती मुरुडला, त्यावेळेस व्हिडिओ आहे. तर आज जाणार आहे मी मुरुड जंजिरा किल्ल्यामध्ये. तर आता इथून बोटिंग म्हणजे बोट आणि होडी असते, होडीने जाणार आहे. तर रुद्र बघा, रुद्राची मस्ती. तर पाणी खूप आहे त्यामुळे भीतीच वाटतं आणि रुद्र घाबरत नाही. तर इथे हे सफेद सफेद दिसते ना, ती कालवं असतात, कारण का मी पण मुरुडमध्येच, मुरुड नांदगावमध्ये राहते, त्यामुळे कसं आम्ही कालवं वगैरे आणायला जातो. आणि मी मुरुड जंजिरामध्ये कधी गेली नव्हती, कारण का मला भीती वाटते पाण्याची. तर आता एवढ्या वर्षानंतर फर्स्ट टाईम मी मुरुड जंजिरा किल्ल्यामध्ये जाणार आहे. तर नक्की तुम्ही पण बघा आणि कसं आहे मला माहीत नाही, कारण का मी कधी गेलीच नाही. तर इथे तिकीट काढायला लागतं आणि बहुतेक 100 का काय तिकीट आहे एका माणसाची. आणि बोटिंगने जायचं असतं इथून, आत गेल्यानंतर वेगळा चार्ज आहे बहुतेक. तर आता तिकीट काढले आम्ही दोघांचं आणि आता चाललो. तर बोटीमध्ये म्हणजे जी होडी आहे ना त्याच्यामध्ये बरेच जण आता वेटिंगला आहेत. तर अशी बरीचशी अशी झाली ना माणसं किल्ल्यामध्ये जाण्यासाठी तयार, मग ती बोट येतं आणि मग त्यात घेऊन जातं आम्हाला. तर असंच तिथं गेल्यानंतर मला समजलं की काय कसं असतं ते. मी पण फर्स्ट टाईम गेली होती, त्यामुळे एक बोलतात ना चेहऱ्यावर असा आनंद होता की जायचं होतं किल्ला बघायला. तर बरेचसे असे टुरिस्ट लोक वगैरे येतात आणि अशी म्हणजे भेटतात ना आपल्या, म्हणजे आम्ही गेल्यानंतर आम्हाला इस्लामपूरमधली सुद्धा भेटली तिथे माणसं. तर माहीत नव्हतं की म्हणजे अशी भेटतील म्हणून, पण असतात, कारण का फिरायला खूप माणसं येत असतात मुरुड जंजिऱ्यात. तर मी पाण्याची आणि मी जात नाही, कारण का मला पाण्याची भीती वाटते त्यामुळे. आणि खरंच खूप भारी वाटलं, ऊन होतं खरं, पण फिरायचं होतं आणि बघायचं होतं किल्ला कसा आहे ते काय. आणि गर्दी पण तशीच होती, ट्रिप वगैरे चालू झाल्या. आता डिसेंबर महिना बोलल्यानंतर ट्रिप वगैरे म्हणजे खूप येतात जंजिरा किल्ल्यावर. तर पाण्यातून जायला लागतं, त्यामुळे कसं व्यवस्थित जरा जपून, मला भीती असल्यामुळे मी जातच नव्हती, पण बोलले आता जाऊया चला.
तर फायनली आमची होडी चालू झाली आणि रुद्राची मस्ती चालूच होती.
किल्ला बघायला भरपूर लांबून लांबून आलती, म्हणजे जी ही आम्ही सर्व आमची बसले की नाही, हे म्हणजे सर्वजण फिरायलाच आलेले आहेत आणि म्हणजे भरपूर लांबचे आहेत ते अशी, कोण बीडचं आहे तर कोण सांगली, कोण मुंबई, अशी भरपूर लांबची लांबची म्हणजे अशी फिरायला आली होती. तर रुद्र पण फर्स्ट टाईमच चालला होता, कारण का मीच फर्स्ट टाईम चालली होती आणि रुद्रला पण घेऊन चालली होती. तर काय होते, पहिले त्या छोट्या होडीत बसायचं आणि त्याच्यानंतर ह्या होडीमध्ये परत शिफ्ट व्हायचं. अशा जाईपर्यंत आपल्याला 3 बोटी शिफ्ट कराव्या लागतात. तर फायनली आम्ही किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत आणि खूप भारी वाटत होतं. जसं जसं किल्ला जवळ येत होता ना तसं तसं भारी वाटत होतं की फायनली मी जंजिरा किल्ल्यामध्ये आता जाणार आहे, कारण का गेलीच नव्हते एवढे वर्ष. त्यामुळे रुद्राची मस्त चालूच होती आणि पाणी बघू शकता, पाणी खूप होता. तर शक्यतो तुम्ही पावसाळ्यात वगैरे जाऊ नका, कारण का पावसाळ्यात बंद असते, कारण का पाणी खूप असते त्यामुळे समुद्रात. आता ह्या सीझनमध्ये तुम्ही नक्की जाऊन या, जर गेला नसाल तर जंजिरा किल्ल्यामध्ये. तर खरंच म्हणजे किल्ला पाण्यामध्ये आहे, चारी बाजूने पूर्ण पाणी आहे आणि एक बेटावर असा हा किल्ला आहे. तर बघू शकता किती जण, खूप माणसं आलीत फिरायला, खूप म्हणजे खूप. आणि ह्याला अजिंक्य किल्ला सुद्धा म्हटलं जातं, कारण का ह्या किल्ल्याला ना जिंकताच आलं नाही कोणाला, त्यामुळे ह्याला अजिंक्य किल्ला असे पण म्हणतात. तर हा मुरुड जंजिरा मुरुड तालुक्यातील म्हणजे मुरुड गाव आहे ना, तिथेच हा किल्ला आहे. आणि आमचा पण तालुका मुरुडच आहे, कारण का आम्ही मुरुडमध्येच राहतो. म्हणजे नांदगाव आमचा 8 किलोमीटरवरच आहे मुरुडपासून. तर तेवढाच 8 किलोमीटरचा अंतर आणि आमचं कॉलेज वगैरे सर्वांना इकडंच असतं मुरुडमध्ये. तर ही खास मी क्लिप घेतली बघा. फायनली आता आम्ही आलो तिथून चालत, पण पाणी एवढं नव्हतं, ओटी होती त्यामुळे नाही एवढं पाणी वगैरे नव्हतं, नाहीतर मग पूर्ण बोट जाते पुढं. तर ही कालवं आहेत बरं का, आम्ही लहान होतो ना त्यावेळेस ही कालवं जी तुम्हाला भिंतीवर दिसते ना, तर ती खरळ असते, त्याने फोडून मग ती कालवं आम्ही काढायचो. पण आता कसं इकडं आमच्याकडं पण होते ते सर्व, आता ते बोटिंग वगैरे झाले त्यामुळे ते बंद झाले. तर ही कालवं आहेत बरं का, जी दाखवली ती तुम्हाला मी. तर फायनली आता आम्ही आलोत किल्ल्यामध्ये. ओटी होती त्यामुळे एवढं काही वाटलं नाही, नाहीतर भरती असल्यावर थोडी भीती वाटतं. तर इथे आल्यानंतर आम्हाला एक चित्र दिसलं. तर या चित्रामध्ये बघू शकता तुम्ही, चारी पायात हत्ती आहेत आणि म्हणजे शेर आहे ना वाघ, त्याने चारी पायात हत्ती धरलेत आणि एक शेपटीमध्ये गुंडाळले. तर याचा अर्थ असा होतं की या किल्ल्याकडे वाकड्या नजरेने बघू नका असा या चित्र जो शिल्प आहे ना, तर त्याचा तसा अर्थ आहे. तर आम्हाला पण तिथे काका होते, ते सांगत होते अशी आधीमध्ये माहिती, तर मग त्यांच्यासोबतच फिरत होतो आम्ही पण. तर दरवाजा बघू शकता कसलं म्हणजे खरंच कसलं म्हणजे काम कसलं भारी केलेलं आहे. तर खूप म्हणजे छान आहे बघायला किल्ला पण. आणि गेल्यानंतर ना ते असं फील पण होतं आपल्याला की त्यावेळेस ह्या किल्ल्यामध्ये कशी असणार आहे, म्हणजे कशी सत्ता म्हणजे असणार आहे सर्व माणसं वगैरे. तर या म्हणजे आता सर्व भिंती वगैरे आहेत ना, ज्या काही म्हणजे रुमा वगैरे काय असतील त्या सर्व अशा पडलेल्या आहेत. जे काही मोहल्ले होते, म्हणजे इथे 3 मोहल्ले होते, त्यातले 2 हे मुसलमानांचे होते आणि एक हा इतर लोकांसाठी होता. अशीच म्हणजे याच्यात वस्ती असायची या किल्ल्यामध्ये. पण आता सर्व म्हणजे असं तुटलेलं आहे. काही भिंती मजबूत म्हणजे मजबूत किल्ला आहे खरं, पण बाकीच्या भिंती आहेत ना त्या आता ढासळलेल्या आहेत. तर इथे या किल्ल्यामध्ये 2 असे मोठे तलाव आहेत, त्याच्यातला हा एक तलाव आहे आणि याच्यात मासे खूप आहेत बरं का. आणि खरंच बघण्यासारखं आहे, तुम्ही पण नक्की जाऊ शकता जंजिरा किल्ल्यामध्ये. ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी फिरतो ना त्यावेळेस खरंच आपल्याला सुद्धा फील होतं की त्या काळात इथे कशी असणार आहे सर्व म्हणजे लोक कशी असणार आहेत. तर इथे सर्व अशी माहिती वगैरे लिहिलेली आहे जी काही आपण वाचू शकतो म्हणजे पूर्ण. तर त्यात मी माहिती तुम्हाला पण वाचता येईल याच्यासाठी शूट केलं. आणि बरेच जण म्हणजे जी आम्ही आमच्या टीममध्ये आली होती ना जे बोटीमध्ये, तर मग ती अशी एकत्रच फिरत होतो आम्ही. कारण का जाताना पण ती सेपरेट आपल्याला ज्या वेळेस आपण किल्ल्यामध्ये येतो ना त्यावेळेस आपण ज्या बोटीने येतो त्या बोटीचं आपल्याला नाव सांगितलं जातं आणि मग ती बोट एका तासानंतर आपल्याला न्यायला येतं. तर मग आम्ही असे सर्व असे ग्रुपनेच फिरत होतो, ओळख तर नव्हती कोणाची, पण एकत्र आम्ही सर्वजण फिरत होतो, कारण का जाताना काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. आणि आम्ही पण फर्स्ट टाईमच गेलतो. अनेकांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस, पण तो यशस्वी ठरला नव्हता. 1617 ते 1734 अशी 117 वर्ष जंजिरा किल्ला हा अजिंक्यच किल्ला राहिला होता. परत मग बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी जंजिरा स्वराज्यात परत आणला. कारण का म्हणजे 117 वर्ष या किल्ल्याला म्हणजे जिंकताच आलं नाही, असा हा किल्ला आहे अजिंक्य किल्ला. आणि त्याच्यासमोरच एक किल्ला आहे, म्हणजे समोर दिसतं कासा किल्ला, त्याला बोलतात पद्मदुर्ग. तर इथून दिसतो तो किल्ला. आणि कलाल बांगडी वगैरे म्हणजे बघू शकता इथे कसल्या तोफा, म्हणजे खरंच खूप भारी वाटलं, म्हणजे असं फील झालं ज्यावेळेस हात वगैरे असं लावलं ना आम्ही, तर खरंच एकदम म्हणजे बघण्यासारखं आहे जंजिरा किल्ल्यावर. तर कलाल बांगडी वगैरे आहे तिथे. आणि इथून बघू शकता म्हणजे कसं अटॅक करतात, ते त्यावेळेस करत असणारे अटॅक वगैरे.
तर तोफा पण खूप होत्या. आम्ही गेलो ना तर आम्हाला तोफा पण पुढे आम्हाला जाऊन दिलं नाही, कारण का ते बोले जा पुढे काही नाही, त्यामुळे पुढे जाऊ नका. कारण का काही भिंती वगैरे आहेत ना त्या अशा ढासळलेल्या आहेत, त्यामुळे ते पुढे पण जाऊन देत नव्हते. म्हणजे जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही एन्जॉय म्हणजे असं फिरलो आणि जेवढं आम्हाला बघता येईल तेवढं आम्ही ह्याच्यात कॅचअप करण्याचा पण प्रयत्न केला आहे. तर तोफा पण आहे तिथे, लहान आहेत मोठे आहेत. आणि बांधकाम बघू शकता, खरंच म्हणजे भीती पण वाटते ज्यावेळेस असं बघतो ना, कारण का बघू शकता म्हणजे अटॅक करायला कसे दरवाजे वगैरे खिडक्या वगैरे आहेत त्या काळातल्या. पहिले हा किल्ला सिद्धी अंबर यांच्या ताब्यात होता. तर त्यावेळेस इथे 3 मोहल्ले असायचे, त्याच्यामध्ये 2 हे मुसलमानांचे आणि एक हा इतर हे लोकांसाठी. आणि वस्ती पण खूप मोठी होती. आणि बघू शकता की त्यावेळेस हा किल्ला कसा असणार आहे. आणि आम्ही बघितले म्हणजे असे जिथे जिथे फिरलो ना त्यावेळेस म्हणजे वस्ती त्यांची कशी असणार आहे काय असं आपण थोडं का होईना अंदाज तर लावूच शकतो, म्हणजे कसं काय असणार आहे ते म्हणजे सर्व राहणीमान वगैरे. तर पूर्ण म्हणजे सर्व बाजूनी पूर्ण पाणीच आहे या किल्ला, म्हणजे समुद्राच्या मधोमध हा किल्ला आहे. या किल्ल्याचे नाव म्हणजे खरे नाव ज्या वेळेस नाव पडलं या किल्ल्याला त्यावेळेस त्या किल्ल्याचं नाव जंजिरे मेहरूब असं होतं. तर याचा अर्थ असा की चारी म्हणजे चारी बाजूनी पाण्याने वेढलेला एखादा बेट असतो ना, तर मग तो बेट आणि मेहरूब म्हणजे चंद्रकोर, चारी बाजूने अरबी समुद्राने घेरलेला, तर असा त्याचा अर्थ होतो. आणि हा राजपुरीहून म्हणजे जवळच आहे, राजपुरी गाव आहे ना तिथेच आम्ही पण मुरुडमध्ये राहतो, पण मुरुडच्या नंतर मग राजपुरी आहे, मग राजपुरीच्या नंतर मग राजपुरीहून इथे होड्या वगैरे येतात या किल्ल्यामध्ये. तर तुम्हाला आल्यानंतर नक्की या राजपुरी असं बोलल्यानंतर लगेच तुम्हाला सांगतील की कुठून कसं जायचं आहे काय जायचं आहे. आणि खूप म्हणजे चांगली सेवा देतात बरं का. आम्ही तर गेलो ना आम्हाला खूप छान सेवा दिली म्हणजे त्यांनी बोटिंग वगैरे, कारण का फर्स्ट छोटी होती, परत मोठी बोट, परत मग लहान, अशा 3 बोटी होड्या अशा चेंज करून यायचं होतं किल्ल्यावर. त्यामुळे भीतीच वाटत होती, पण खरंच झालं फायनली आम्ही आलो किल्ल्यावर आणि खूप छान वाटलं, खूप म्हणजे खूप खरंच बघण्यासारखं आहे किल्ल्यावर. आणि रुद्र चालून चालून दमला, कारण का त्याला होती थोडीफार फिरायचं होतं, बघायचं होतं किल्ला वगैरे, पण सारखं म्हणजे पळायचंच होतं आम्हाला, कारण का पुढे जाऊन दिलं नाही, कारण का भिंती म्हणजे पुढे थोड्याशा ढासळलेल्या वगैरे होत्या, त्यामुळे जाऊन दिलं नाही आम्हाला. आणि ते बोलले पुढे काही नाही, त्यामुळे मग रिटर्न आतमध्ये गेलो. तर चला बोललो आतला आता बघूया. तर बघू शकता कसं म्हणजे बांधकाम वगैरे खरंच खूप छान आहे.
अन्सर बुरहान शहा होता ना, त्यांनी या किल्ल्याचं बांधकाम 1508 ते 1553 याच्यात चालू केलं होतं. म्हणजे त्या ह्याच्यात माहितीत सांगितलं आहे, म्हणजे त्यावेळेस. तर असं बांधकाम वगैरे खरंच म्हणजे मी बघतच होते कुठं काय काय, तर हे कोरीव काम वगैरे सर्व असं मी व्यवस्थित बघत होते आणि जेवढं होता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न करते. आणि तिथे मला माहीत नाही, तिथे एक सबस्क्रायबर ताई भेटल्या मुरुड जंजिऱ्यात, तर त्या बोलल्या मला की व्हिडिओ बघते म्हणून मी तुझे. तर इथे बघू शकते ते कसं बांधकाम वगैरे म्हणजे असं केलं आहे कोरीव काम. तर खरंच बघण्यासारखं आहे मुरुड जंजिरा किल्ला. इकडे वाडे वगैरे असणार आहेत, ते आपण आता भिंती वगैरे पूर्ण अशा ढासळलेल्या आहेत. जुन्या काळातलं म्हणजे बांधकाम सर्व. अशा रूमा वगैरे आहेत. 1508 ते 1553 मध्ये या किल्ल्याचं बांधकाम चालू केलं होतं. म्हणजे 1553, 1560 या काळामध्ये कसं असणार आहे किल्ला, म्हणजे माणसं वगैरे सर्व अशी. जास्तीत जास्त या किल्ल्यावर म्हणजे मॉमेडियन म्हणजे मुसलमान लोक जास्त राहत होते या किल्ल्यावर. पहिला हा किल्ला सिद्धी म्हणजे सिद्धी अंबर आहेत ना त्यांच्या ताब्यात होता, त्यामुळे सर्व त्यांची सत्ता होती. तर हा दुसरा तलाव आहे आणि बघू शकता तलाव किती मोठा आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हा पाणी आहे ना गोरा म्हणजे गोड पाणी बोलतात ना तसं आहे ते. तर त्यावेळेस असे दोन तलाव आहेत किल्ल्यामध्ये, गोरं पाणी. मासे पण भरपूर होते, भरपूर म्हणजे भरपूर. तर तुम्हाला पण माझे व्लॉग आवडत असतील ना तर नक्की बघा, कारण का खरंच त्या व्हिडिओच्या ह्याने मी पण जंजिरा किल्ल्यामध्ये फायनली गेले. आणि इकडून बघू शकता हा पूर्ण असा जंजिरा किल्ला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि त्याच्यासमोरच किल्ला पण आहे पद्मदुर्ग कासा किल्ला, तर तो पण दिसतो. तो तर मुरुड चौपाटी आहे ना तिथून क्लिअर म्हणजे असं पूर्ण क्लिअरच दिसतो कासा किल्ला, पण जाऊन देत नाही तिकडं. जंजिरा किल्ल्यामध्ये येतात सर्वजण फिरायला, पण कासा किल्ल्यात नाही जाऊन देत, का ते माहीत नाही, पण तिकडं जाऊन नाही देत.
तर आता मी फायनली पूर्ण टोकावर आलो चालत चालत, कारण का इथून सर्व दिसणार आहे, म्हणजे जो काही आम्ही जंजिरा किल्ला बघायला आलो तो पण आणि बाकीचं पूर्ण म्हणजे आजूबाजूचं पूर्ण परिसर. तर पूर्ण चारी बाजूनी खारं पाणी आहे समुद्राचं, पूर्ण समुद्रामध्ये किल्ला आहे. आणि असेच बाकीचे पण किल्ले आमच्याकडे आहेत. कोरलाईचा किल्ला आहे, रेवदंडा किल्ला आहे, कासा कुलाबा किल्ला आहे. असे म्हणजे आमच्या इथून किल्ले आहेत, कासा किल्ला आहे, असे किल्ले भरपूर आहेत आमच्या एरियामध्ये. तर नक्की विजिट करा कोकण, अलिबागपासून किल्लेच आहेत मुरुडपर्यंत, तर नक्की विजिट करा ज्यांना कोणाला आवड वगैरे असेल त्यांनी. तर बघू शकता इथून पूर्ण आम्ही पूर्ण वर म्हणजे पूर्ण जिथे म्हणजे असं टोक होता ना पूर्ण वरचा, तर इथे बघू शकता कासा किल्ला आहे, पण इथे जाऊन देत नाही. तर दिसते बरं का तो पण किल्ला इथून. तर तुम्हाला पण जंजिरा किल्ला आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की विजिट करा जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा. फक्त शक्यतो पावसाळ्यामध्ये जाऊ नका, कारण का बंद असतात बोटिंग वगैरे, पाण्याचं जास्त पाणी खूप असतं त्यामुळे. तर चला मग आता भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही नक्की सांगा आणि नक्की विजिट करा जंजिरा किल्ल्याला. तर सर्व पडलंय खरं, हे बघू शकते ते तर पडलंय. आणि ही विहीर आहे, पण इथे ना पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही. म्हणजे इथे विहीर पूर्ण म्हणजे आहे खरी, पण त्यात पाण्याचा थेंबसुद्धा नव्हता. म्हणजे पाण्याची सोय. आणि किल्ल्यामध्ये गोरप म्हणजे पूर्ण समुद्र आहे, आजूबाजूला खारं आणि मधोमध बरोबर दोन तलाव गोऱ्या पाण्याचे आहेत, म्हणजे गोड पिण्याचं पाणी. तर आता ते नाही पित लोकं, कारण का ते पूर्ण असं लक्ष म्हणजे एवढं काही नसतंय, त्यामुळे ते पाणी वगैरे पित नाही. तर इकडे बघू शकता मस्जिद वगैरे आहे तिथे, पण तिकडे जाऊन देत नाही, म्हणजे आम्ही गेलोच नाही तिकडं, कारण का लॉक वगैरे लावलं होतं त्या एरियात, त्यामुळे नाही आम्ही गेलो.
दोन आहेत मोठ्या मोठ्या, बहुतेक काय आहेत मला पण समजलं नाही. चला तर मग आता इथे एंड करते व्लॉग मी. आणि आवडला असेल व्लॉग माझा तर नक्की कमेंट करा. तुमच्या आणि मला पण झालं बघायला किल्ला, तर खूप छान वाटलं. खूप म्हणजे 25 वर्षानंतर मी पण गेली किल्ल्यामध्ये, कारण का मला भीती वाटायची, पण मी गेले आणि फायनली मी किल्लासुद्धा बघितलेला आहे आणि खूप छान आहे. तुम्ही पण नक्की जाऊ शकता, तुम्हाला टाईम भेटेल तसं, फक्त पावसाळ्यात जाऊ नका. तर इथे बघा, इथे अशा बोटी येतात, आपल्याला चिठ्ठी तिथं दिली जातं बोटची, तर त्याच्यावर नाव असतं. आणि ही कालवं आहेत. रुद्र रडत होता कारण का चालून चालून कंटाळा आला होता त्याला, त्यामुळे तो पण आता वैतागलेला, चला बोलते घरी, कारण का त्याला अजून एवढं कळत नाही, पण थोडंफार हा फिरला तो बऱ्यापैकी. आणि ही कालवं आहेत आणि त्याला ना हे असे उकडायचे असतात, शिरवले बोलतात त्याला. तर बघू शकता आता फायनली आम्ही जातो आता रिटर्न परत येऊ किल्ल्यावर. आणि रुद्राची चाललेली पाण्यात मस्ती. आणि हा राजपुरी गाव आहे बरं का, तर इथून जायला लागतं मुरुड जंजिऱ्यात. तिकडून मागून पण रस्ता आहे मच्छी विकायला, कारण का समुद्रकिनारी हा पूर्ण कोळीवाडा आहे, त्यामुळे मच्छी वगैरे खूप.